पंचेचाळीस हजार. बर, काय परिस्थिती आहे गायची?
दुधावर आहे, दोन टायमाला दहा लिटर दूध आहे.
दोन टायमाला दहा लिटर दूध, पाच पाच लिटर देते.
वीस रुपये दर आहे आणि काय आता ते पेंट तर मागते का राव?
हम्म. नाही नाही, बरोबर आहे.
पेंडी तर उतरत का?
किती खर्च येतो साधारणपणे एका गायला?
एक कायला बघाय तुम्ही आता दोन किलो पेंट पाहिजे नाही, बराटा पाहिजे मापटे बरं तरी जाणून.
बरोबर आहे, बरोबर.
हा मग कसं त्याचं बागायचं त्याचं?
म्हणजे वय किती आहे बाळा? सोळा. बर, काय शाळेला सुट्टी म्हणून आलाय काय? बर बर, ठीक आहे. ही गाय तुझ्याकडलीच आहे का?
हे आपल्याकडे.
हे आप नव्वद आलं तर दे. शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी
बरं बरं. आजचा बाजार कसा आहे शेतकऱ्यासाठी?
काय लूज आहे बाजार.
लूज आहे, गिराईक नाही काय? शेतकरी काय परिस्थिती आहे सध्या बाजारात?
काय बाजारात नव्हतं असतात या दुधाला जर असायचं कुणी अजून वैरण नाही, त्या पाऊस गेला म्हणून आणून काय ते काय करायचं आता हे?
हा हा हम्म हम्म हम्म. बरं, एकूण शेतकरी कसा जगायचा मामा मग?
मग आता करायचं काय मग?
बर.
पण ते पैसे उडतो जागायचं, पुण्या जायचं कुठं मोर जायचं नदीवर एखाद्या.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामधील एच एफ गाईच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण बाजारातील जर्शी गाईंचे वेत, दूध व दाता संबंधित सर्व माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण शेतकरी असतील, व्यापारी असतील, तर बाजारामध्ये आलेले सर्व त्या ठिकाणी गायांची माहिती घेणार आहोत. तर आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊ मित्रांनो. नमस्कार, काय आणले?
नमस्ते. गाय आणली की
बर, किती सांगता किंमत?
ही पार्टी आहे, साठ हजार सांगितली.
पार्टी गाभण आहे का?
अहो सात तारखेला भरवली.
सात तारखेला, आता सात मेला.
हा गेली सातला.
बर, आता आजचा बाजार कसा घेणाऱ्यासाठी का विकणार?
बास हा घेणाऱ्यासाठी चांगला आहे बाजार.
बर, दूध किती चालतंय गाईचं सध्या त्याला?
दूध चौदा लिटर आहे चालू सध्या, त्याला चौदा चालू आहे.
किंमत किती म्हणला?
किंमत साठ हजार सांगितली,
किंमत साठ. किती आलं तर देत आहे फायनल?
पन्नास आली तर द्यायची.
बर, कुठल्या गावचे गाय?
सलगरे,
सलेर. कुठला तालुका, जिल्हा?
तालुका मिरज, जिल्हा सांगली.
बर, आता एवढ्या लांब नाही चाल, तुमच्या तिकडे बाजार नाही का?
बाजार नाही आज, बाजार सांगोला बाजारच.
बर, सांगोला बाजारच. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आसपासच्या जिल्ह्यातून त्या ठिकाणी सांगोला बाजारात गाय येत असतात. तर दादा नंबर सांगाय तुमचा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणनव्वद चौतीस तीस.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणनव्वद चौतीस तीस. जर मित्रांनो आपल्याला ही गाय आवडली असेल तर घेऊ शकता तुम्ही, नंबर त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. नमस्कार आबा,
काय देऊ?
काय सांगताय गायची किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बर, का शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी.
गाव कुठला आहे मामा तुमचं?
बोरगाव. बोरगाव म्हणून बोरगाव माळ.
बोरगाव काय? बर बर. गायची काय कंडिशन आहे? किती वेळ येताचे, काय झाले?
गाई तिसरी येताची आहे.
तिसऱ्या येताची. दाताला
जुळली.
जुळले काय? बर बर. किंमत किती म्हणला?
आम्ही मस्त लाखाची गाय आहे, बरं आता ती थोड्यात मागते ती.
ऐंशी हजार सांगते ते, ऐंशी हजार मागत नाही ते,
ऐंशी हजाराला मागते ती होय.
हा ऐंशी हजार सांगतो तरी काय मागते ती, कशी कोणी चाळीसला मागते, पन्नासला मागते.
सांगते सांग. पन्नासला मागते.
बर बर. म्हणजे शेतकऱ्या गायला मार्केट नाही म्हणायचं.
नाही नाही संपलं मग.
बर बर. किती चालली आहे दुधाला?
अकरा बारा अकरा बारा हा.
बारा बारा पर्यंत चालली आहे. बरं, म्हणजे दोन टायमात मित्रांनो चोवीस लिटर दूध आहे. शेतकरी गाय खात्रीशीर आहे. कशा कशा बोलीत देणार तुम्ही?
दुधाच्या बोली
दुधाच्या आणि भांड्याच्या सडाच्या बोलीत.
हा सगळं सड दूध सगळं.
ती पहिल्यापासून तुमच्याकडेच होती का काय?
हा आमच्याकडे.
बर, म्हणजे
व्यापारी शेतकरी.
हा हा म्हणजे शेतकरी गाय असल्यामुळे खात्रीशीर मिळेल म्हणाय.
हा.
बरं मामा, आता मला सांगा किती म्हणजे मूळ किंमत किती आल्यावर तुम्ही देणार आहे?
काय आता अपेक्षा, आता काय ब- दहा पाच हजाराच्या फरकान शेवट सांगितलं तरी गिरायक.
एक सत्तर हजार आलं तर देणार का तुम्ही?
हा.
बर, तर मित्रांनो कुणाला गाय हवी असेल तर आपण घेऊ शकता. गाय अगदी चांगली आहे, ठेप्याला वगैरे कासला छान आहे. शेतकऱ्याची गाय आहे. त्यांचा आपण मोबाईल नंबर देणार आहे, त्यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी दहा ते बारा दिवस टायमिंग आहे असं यांचं म्हणणं आहे.
टाइम आहे अजून दहा बारा दिवस.
मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणतीस छत्तीस पंच्याऐंशी.
हम्म हा ठीक आहे. तर मित्रांनो वेळापूर या ठिकाणी जाऊन तुम्ही गाय त्या ठिकाणी घेऊ शकताय. नमस्कार. नमस्कार, काय आणले?
हा नमस्कार. गाय आणली.
बर, काय किंमत सांगताय?
गायची किंमत सांगते पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. गायची काय कंडिशन आहे आता?
हे झाले
यायला झाले काय? किती दिवस बाकी आहेत?
एक आठ दिवस बाकी आहेत.
मित्रांनो गाय बघू शकता आपण, आठ दिवस बाकी आहे. कासला वगैरे चांगले. किती चालले बाया दुधाला?
पंचवीस लिटर झालेली.
पंचवीस लिटर चालले.
हा.
बर, ही कुठल्या जातीची गाय?
ही एक वन मधली.
एफ वन म्हणजे क्रॉस.
हा क्रॉस मधली.
बरं बरं, किती आलं तर द्यायचं आहे फायनल?
ते पंचावन्न तर द्यायची.
पंचावन्न आलं तर द्यायचं आहे. मित्रांनो अगदी शेतकऱ्याची गाय आहे का?
हा शेतकरी.
बरं बरं, शेतकरी त्या ठिकाणी मापात दर सांगत असतात. मित्रांनो जर आपण नवीन उद्योजक असाल तर शेतकऱ्याकडून गाया घेऊ शकताय. या सांगोला बाजारामध्ये अनेक प्रकारच्या गाया येत असतात, त्याच जरा अनोख्या प्रकारची गाय आपण या ठिकाणी पाहत आहोत. आपला मोबाईल नंबर नाव सांगा की.
अतुल वाघमोडे, सत्याहत्तर सत्तावन्न त्र्याण्णव ब्याण्णव एकसष्ट,
गाव कुठलं आहे?
इंदापूर.
ठीक आहे. तर मित्रांनो इंदापूरची गाय जर कोणाला लागली तर त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकताय. नमस्कार, ही गाय तुमच्याकडली आहे का?
नमस्कार. आमच्या
काय सांगताय किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. कधी झाली खाली?
काल झाली सकाळी.
काल सकाळी. बरं, सांगोल्याला आणाय आधी झाली आहे का बाजारात आली झाली?
आणायची आधी.
बर, कासाला वगैरे मित्रांनो बघू शकताय. किती आलं तर द्यायचं आहे? किती किंमत आली तर द्यायचं आहे?
पासष्टच्या आसपास.
पासष्ट हजार आल्यावर सोडायचे.
सोडायचे.
शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सहासष्ट सहासष्ट ऐंशी चोपन्न.
तर मित्रांनो मोबाईल नंबर सांगितलेला आहे. शेतकऱ्याची गाय आहे, अगदी खात्रीशीर तुम्ही घेऊन जाऊ शकताय. त्या ठिकाणी त्यांनी दर बी त्या ठिकाणी सांगितलाय गाय सोडायचा. नमस्कार, काय सांगताय किंमत?
नमस्कार. पंचावन्न.
पंचावन्न हजार. हे कुठल्या जाती गाय?
गिर जाते.
गिरमध्ये मोडते काय?
हा
बरं बरं, किती सांगताय किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. बरं मित्रांनो पंचावन्न हजार किंमत सांगितलेली गाय तुम्ही बघू शकताय.
किती आलं तर द्यायचे?
हा,
किती किंमत आली तर द्यायचे गाय?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसला द्यायचे.
हम्म.
किती दिवस बाकी आहेत अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहेत.
हम्म.
कुठल्या गावचे गाय?
पळशी, पंढरपूर.
पळशी, तालुका पंढरपूर तालुक्यातील पळशी गाय मित्रांनो. पंचेचाळीस हजार आलं तर द्यायचं असं म्हणणं आहे. चाळीस पर्यंत आलं तर देणार का?
गिरायक तर आणा की बघू काय मग.
बरं बरं, म्हणजे गिरायक आलं तर तुम्ही देणार जमवून.
बघडलं तर काय.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद बेचाळीस सत्तावन्न अकरा.
हा. हम्म हम्म ठीक आहे. तर मित्रांनो, अगदी चांगल्या चांगल्या शेतकऱ्याच्या गाई आपल्याला आपण दाखवत असतो.
शेतकरी काय आहे ते म्हणून द्या द्या.
हा, शेतकरी काय परिस्थिती आहे सध्या बाजारात?
काय बाजारात नव्हतं असं झालं या दुधाला जर असायचं कुणी अजून वैरण नाही, त्या पाऊस गेला म्हणून आणून काय ते काय करायचं आता हे?
हा हा हम्म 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 बरं, एकूण शेतकरी कसा जगायचा मामा मग?
मग आता करायचं काय मग?
बर
पण ते पैसे उडतो जागायचं, पुण्या जायचं कुठं मोर जायचं नदीवर एखाद्या.
बर, कायला म्हणजे सांगोला बाजारात शेतकऱ्याचा दिवस चांगला नाही तुम्हाला.
आता काय करायचं मग? हा
बर बर बर, ठीक आहे, बरोबर आहे.
हा काय करायचं नाही त्या गोष्टीला
किती गाय आणल्या तुम्ही?
आमच्या ह्याच्यात.
हा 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 बरं, आता ज्याला गाय काय त्याला घ्यायला काय अडचण नाही ना गायाची?
हा, त्याला चारा पाण्याला घ्यायला परवडतोय काय काय.
बर, चालतं.
हा
दुधाचा दर किती आहे तुमच्याकडे?
काय सत्तावीस रुपये सव्वीस रुपये दर आहे काय आता ते पेंट तर बघते का राव?
हम्म, नाही नाही, बरोबर आहे.
पेंडी तर उतरत का?
किती खर्च येतो साधारणपणे एका गायला?
एक काय बघाय तुम्ही आता दोन किलो पेंट पाहिजे नाही, बराटा पाहिजे मापटे भर तरी जाणार.
बरोबर आहे, बरोबर.
हा मग कसं त्याचं बागायचं त्याचं?
म्हणजे पाच सहा दिवस बाकी आहेत.
पाच सहा दिवस आहे.
तर मित्रांनो, आपण कास वगैरे गायची बघू शकताय, पाच ते सहा दिवस बाकी आहेत. दाताला जुळले का? दाताला जुळलेले गाय. किंमत किती सांगली?
एक दहा.
द्यायची कितीपर्यंत?
नव्वद.
नव्वद आलं तर द्यायचं. शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी.
बरोबर. आजचा बाजार कसा आहे शेतकऱ्यासाठी?
आहे लूज आहे बाजार.
लूज आहे, गिराईक नाही काय? बरं, मित्रांनो बघू शकता, या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बाजारामध्ये त्या ठिकाणी गिरायकाची कमतरता आहे आणि पाऊस नसल्यामुळे जरा अडचण येत्या.
हम्म, अडचण नाही.
बरं बरं, किती आलं तर द्यायचं म्हणला?
नव्वद.
नव्वद आलं तर द्यायचं. ठीक आहे. कुठल्या गावचे गाय?
फिरोज कुरुली.
कुरवली. बरं, ठीक आहे. मित्रांनो, पिराच्या कुरवलीमधली गाय आहे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो चार चौऱ्याहत्तर चौदा.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो चार चौऱ्याहत्तर चौदा. मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून गाय घेऊ शकताय. जर आपल्याला आवडली असेल तरी गाय आपण घेऊ शकताय. नमस्कार अण्णा, तुमच्याकडली आहे गाय? काय सांगता किंमत? पंच्याहत्तर हजार. बरं, किती दिवस बाकी आहे तिला?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस बाकी आहेत. बरं, हे कुठले एच एफचे काय कालवड? बरं बरं, माहिती नाही काय? बरं बरं, जरा इकडे या की.
मुलाखत घेते हो.
किती आलं तर द्यायचं?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार ते द्यायचं.
बर, गाव कुठलं आहे तुमचं?
म्हसवड.
म्हसवड. म्हसवडला जवळ बाजार नाही का दुसरा?
नाही बाजार दुसरा हे सांग सांगोला किंवा अकलूज.
सांगोला बाजार आहे. बर, तर मित्रांनो सांगोला बाजारामध्ये बऱ्याच लांबून त्या ठिकाणी गाई येत असतात. आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे असेल तर आपण सांगोला बाजार देऊ शकताय. शेतकरी आहे का?
हा शेतकऱ्याचा
तर ही शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो, अगदी शरीरदृष्ट्या अगदी सदृढ आणि स्ट्रॉंग आहे. तर या शेतकऱ्याचा नंबर आपण देणार आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही राव, मोबाईल येतो ना वाचायला.
मोबाईल नंबर नाही काय? बरोबर. तर त्या ठिकाणी अशिक्षित शेतकरी आहे, त्यामुळे मोबाईल नंबर सांगता येणार नाही असं म्हणणं आहे यांचं.
हा ते माहिती.
नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार.
काय सांगता किंमत?
तो तिथं मालक आहे त्याला.
मालक नमस्कार, या इकडं.
नमस्कार.
काय सांगता किंमत?
त्याचा पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार.
हा,
बर, काय परिस्थिती आहे गायची?
दुधावर आहे. दोन टायमाला दहा लिटर दूध आहे.
दोन टायमाला दहा लिटर दूध, पाच पाच लिटर देते.
पाच पाच लिटर.
बर, गा गाभण नाही का?
नाही का पण नाही.
बर, भरवली आहे का? माझ्यावर वगैरे आलती का?
नाही अजून नाही.
किती दिवस झाले खाली येऊन?
तीन महिने झाले.
तीन महिने झाले. तर मित्रांनो गाभ नाही त्या ठिकाणी पार्टी गाय मित्रांनो आपल्याला पाहिजे असेल तर घेऊ शकताय. भैया शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? किती पैसे आले तर देणार आहे?
हे फायनल पस्तीस झालं ते.
पस्तीस आले तर सोडायचे. तर तुझा मोबाईल नंबर सांगे.
त्र्याण्णव झिरो सात पंच्याहत्तर एक्क्याऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी.
त्र्याण्णव झिरो सात पंच्याहत्तर एक्क्याऐंशी. तुझं नाव काय बाळा?
सौरभ यादव.
सौरभ यादव. गाव वायपळजा.
वायपळ.
त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पार्टी गाय त्या ठिकाणी आपल्याला हवे असेल तर या नंबरवर संपर्क साधून घेऊ शकताय. काय सांगतो भैया किंमत गायची?
ह्याचे चाळीस हजार.
चाळीस हजार.
हां, परते.
पार्टी गाय आहे काय? बरं, किती किती दाताला जुळली का?
हां, दादा जोडे.
दुधाला किती चालते?
दूध बारा लिटर आहे दोन टायमाला.
बारा बारा लिटर. बर, दोन टायमाला बारा आहे काय?
दोन टायमाला बारा हो. हां,
बरं बरं. तर मित्रांनो या छोट्या व्यापाऱ्यानं, छोट्या शेतकऱ्यानं त्या ठिकाणी दोन गायी आणलेल्या आहेत. तर आपल्याला पाहिजे असेल तर आत्ता नंबर सांगलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. बाया कशासाठी आणली त्या विकायला गाया?
पैसे अडचणमुळं.
पैशाची अडचण आहे काय? बरं, तुमच्याकडं पाणी वगैरे आहे का भरपूर?
पाणी आहे.
पाणी वैरण.
होय होय.
तर मित्रांनो आज शाळेला कितवीला आहे तू?
शाळा बारावीला.
बारावीला आहे काय? बरं बरं, सुट्टी आहे म्हणून आलाय काय? ठीक आहे. नमस्कार बाळा, तुझं नाव काय?
प्रणव.
प्रणव. तू आणली काय? किती सांगतो किंमत?
सत्तर.
सत्तर हजार. बर, द्याय घ्यायचं काय?
पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत द्यायचे. बर, काय परिस्थिती आहे घ्यायची? किती किती वेळ येतात काय?
काय तिसऱ्या येतं.
तिसऱ्या येतात काय? बर, दुधाला कसे?
बारा एका टायमाला बारा लिटर चालते.
एका टायमाला बारा बारा म्हणजे चोवीस लिटर चालते म्हणा दोन टाइम. बरं बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगे.
माझं नाव आहे प्रणव विठ्ठल खरात.
हा, आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणसाठ चोपन्न त्र्याहत्तर.
ठीक आहे. तुझं वय किती आहे बाळा?
सोळा.
सोळा. बरं, काय शाळेला सुट्टी म्हणून आलाय काय?
हो.
बरं बरं ठीक आहे. ही गाय तुझ्याकडलीच आहे का?
हे आपल्याकडे.
हे आपल्याकडली आहे काय? बरं बरं. नमस्कार, तुमच्याकडली आहे काय?
हो हो.
काय सांगता किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बरं, किती वेळ येत आहे?
तिसऱ्यांदा हे झाले.
तिसऱ्यांदा खाली होते काय?
हा.
दाताला कसे जुळले का?
जुळले.
किती चालते दुसऱ्या हाताला किती चालली?
दुसऱ्या तर चालली दोन टायमाची चोवीस लिटर.
बारा बारा वन टाइम चालते. बर, किती सांगता किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बरं, काय द्याय घ्यायचं किती आलं तर देणार?
मागितलं हिशोबात देऊन टाकायची घ्यायची.
बर, आजचा बाजार कसा आहे?
हाय बाजार बरा आहे तरी सुद्धा.
बर, घेणारासाठी चांगला आहे का विकणार?
हा, घेणाऱ्यासाठी चांगला.
तुम्ही शेतकरी आहे काय?
शेतकरी.
बर, काय आणले विकायला गाई?
आणली ट्रॅक्टर घेतलं हो.
ट्रॅक्टर घेतलाय काय? बर बर. दुधाला वगैरे चांगले ना गाई?
एक नंबर, अगदी व्यवस्थित.
काय खात्रीशीर देऊ शकताय का?
होय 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 होय.
कुठल्या गावचे गाई?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी, मंगळवेढा तालुका.
हा.
बर बर, या इकडे. तर मित्रांनो, आपण ही गाय बघू शकता, लक्ष्मी दहिवडीचा शेतकरी आहे मित्रांनो, मंगळवेढा तालुक्यातील. गाय कासाला ठेपेला अगदी छान आहे. तर आपल्याला जर गाय पाहिजे असेल तर आपण या शेतकऱ्याचा मोबाईल नंबर देणार आहोत, तर त्या नंबरवरती संपर्क साधून आपण गाय घेऊ शकताय. तर त्या मोबाईल नंबर सांगा की दादा.
ब्याऐंशी त्रेसष्ट त्र्याण्णव त्र्याण्णव एकोणीस तेरा एकोणीस तेरा.
ब्याऐंशी त्रेसष्ट त्र्याण्णव एकोणतीस तेरा एकोणीस तेरा. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण या गाईचे ते आत्ता दिलेल्या मालकाला फोन करून गाय घेऊ शकताय. कुठले गाय?
बारामती.
बारामती. काय सांगता किंमत?
त्यात सांगा एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. तर मित्रांनो बघू शकता, एक लाख चाळीस हजार किंमत सांगितले आणि गाय अगदी कासाला वगैरे चांगली आहे. कितीपर्यंत द्यायचे?
काय गिरायक आल्यावर हिशोबाने देऊ.
बर, तरी आपल्या आता युट्यूब चॅनलद्वारे कोण आला तर देणार का जमवून?
देणार की.
बर, कितीपर्यंत द्यायची फायनल?
एक दहा पर्यंत देऊ.
एक दहापर्यंत सोडायची. दुधाला किती चालते?
पंधरा चौदा पंधरा चौदा पिळी आहे.
चौदा पंधरा. बरं, आता मला एक सांगा, अं, ही कशा कशा बोलीत देताय तुम्ही गाय?
सडाची, अंगाची, आजारीची.
बर, सडाच्या अंगाच्या ही गाय आपल्याकडली आहे का बाहेरचे?
आपल्या म्हणजे गाव शेजारची गाय.
बरं, म्हणजे आपल्या आपल्या सोलापूर जिल्ह्यात म्हणजे असं वातावरण मॅच होणारी गाय आहे म्हणा. बरं बरं, ठीक आहे. ही कोणाकडली आहे?
हे आपलीच आहे.
ही कुठल्या जाती गाय?
ही जर्मन.
जर्मन. बर, अं, ही किती चालते दुधाला?
ही पहिल्यावर दहा दहा पिळेल.
पहिला रू आहे काय?
हा.
दहा दहा लिटर चालेल. तर मित्रांनो बघू शकताय, पहिला रू दहा लिटर चालेल असं यांचं म्हणणं आहे. कास वगैरे अगदी चांगली आहे. बरं, काय किंमत किती म्हणला?
हे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कितीला द्यायचे?
हे नव्वद आलं तर देऊया.
नव्वद आलं तर द्यायचं.
हा.
बर बर. हे पलीकडली कोणाकडले?
आपल्यावालीच आहे.
या की इकडं.
काय सांगता किंमत?
त्याची एक पाच.
एक लाख पाच. दाताला कशी आहे?
दोन दात पाडे.
पहिला रोज आहे का?
हा, पहिलं रो.
बर, किती चालेल दुधाला?
ती पण दादा पिळेल.
दहा दहा लिटर पिळेल. बर, किती आलं तर द्या तिला?
ती पंच्याण्णव आलं ती देऊया.
बर, या पुढे. हे शेंगटी कोणाकडली?
ती पण गाभण आहे.
बर, हिची हिची काय कंडिशन आहे आता?
आता सात महिन्याची गाभण आहे ती.
सात महिन्याची गाभण आहे. मित्रांनो बघू शकता, ही कुठल्या जातीची गाय?
ती फोन.
F one. बर, म्हणजे असं क्रॉस आहे का?
हा, क्रॉस.
बर, आणि किती किंमत सांगली जी?
त्याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस, म्हणजे अजून कच्चे असल्यामुळं.
हा,
बर बर, किती आलं तर द्यायचं?
ती चाळीस एक हजार आल्यावर देऊया.
बर, तर मित्रांनो बऱ्यापैकी आपण या व्यापाऱ्याकडून फायनलच दर त्या ठिकाणी विचारलेले आहेत. अगदी चांगल्या पद्धतीच्या गायी आहेत. हे हिची काय किंमत सांगताय?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. बर, काय कंडिशन आहे गायची?
दादा पिळलेले आहे.
दादा म्हणजे पार्टी गाय काय?
याय झाले.
हां, बर बर, ठीक आहे. मग आता किंमत किती सांगली जी?
त्याचे पासष्ट.
पासष्ट हजार. बरं, या इकडे. दाताला कसे जुळले का?
जुळल्या.
बर, हे
ती पण जुळली आहे.
जुळले. किती किंमत सांगितली?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न हजार. आधी जरा काळी दिसते, कुठल्या जाती गाई हे?
या फोनच आहे.
या फोनच आहे काय? बर बर, हे कुणाकडले?
ते आपल्यावाले
किती सांगता किंमत?
त्याचे पन्नास.
पन्नास हजार. काय कंडिशन आहे गायची?
याय झालेले आहे.
यायला झाले. अं, दाताला कसे?
जुळल्या.
दाताला किती वेळ येत आहे म्हणलं?
तिसऱ्यांदा खाली होईल.
तिसऱ्यांदा खाली होते. आणि त्या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता गाय आता बसलेली आहे. अजून किती दिवस बाकी?
आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस बाकी. त्या गायची काय कंडिशन आहे?
ती पण याय झाली आहे.
किती दिवस बाकी आहे तिला?
ती आठ दहा दिवस.
आठ दहा आठ दहा दिवस बाकी आहेत म्हणा. बर, आपण किती गाय आणले त्या सगळ्या मिळून?
आपल्या आठ दहा आहेत.
आठ. किती विकले दादा?
आता दोन दिले.
दोन दिल्या काय? त्या पलीकडल्या कोणाकडले त्या?
त्या दुसऱ्या.
बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो या व्यापारी त्या ठिकाणी तुम्ही दावण बघू शकता, चांगल्या पद्धतीच्या गायी असतात त्यांच्याकडे. आपण यांचा मोबाईल नंबर देत असतो, जर कोणाला लागल्या तर अगदी खात्रीशीर सडाच्या, भांड्याच्या आणि गाय आजारपणाच्या या अशा तिन्ही बोलीमध्ये या ठिकाणी देते. त्यांचं नाव, नंबर आणि पत्ता त्या ठिकाणी तुम्हाला ते सांगते. आपलं नाव सांगा की
मोहम्मद वालेखान शेख.
आणि मोबाईल नंबर.
ब्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
ब्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी किती एक्क्याऐंशी. तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे. आपलं पत्ता आणि पूर्ण नाव सांगा.
आम्ही राहतो आसू, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हा ठीक आहे. तर साताऱ्याजवळील जर कोण शेतकऱ्यांना गाया पाहिजे असतील तर या ठिकाणी या व्यापारी त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर दिला तर संपर्क साधू शकताय. नमस्कार, काय सांगली गायची किंमत?
नमस्कार. पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. काय कंडिशन आहे गायची?
दूध गाभण आहे.
दूध गाभण. बरं, किती महिने गाभ आहे?
हां, पाच महिने.
पाच महिने गाभण आहे.
चौ कंगनोळी, कंगनोळी कवठे मग.
कुठल्या गावची गाय आहेत बाया? हा, कवठे महांकाळ. बर बर. किती महिने गाभण आहे म्हणलं?
पाच महिने गाभण, चौदा लिटर दूध.
तपासून देणार का?
तपासून.
किंमत काय सांगितली?
पंचावन्न हजार.
द्याय घ्यायचं काय?
फायनल पन्नास हजार देईल.
बर, तर मित्रांनो फायनल पन्नास हजार आलं तर दे असं म्हणा. शेतकरी आहे का?
शेतकरी.
बर बर. मित्र दाताला जुळली का?
जुळले.
मित्रांनो दाताला जुळलेली गाय, पन्नास सहा हजार आलं तर दे असं यांचं म्हणणं आहे. पाच सहा महिन्याची त्या ठिकाणी तपासून गाय मिळेल आपल्याला. तर जर कोणी नवीन शेतकरी असाल तर अशा पद्धती या गायी घेऊन आपण त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायाला सुरुवात करू शकतो. मोबाईल नंबर सांग भैया.
शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी डबल झिरो एक्क्याण्णव पंधरा त्र्याण्णव.
किती? हा ठीक आहे.